मित्रांनो, सकाळी सकाळी हॉस्पिटलमध्ये आल्याच्यानंतर आम्हाला ह्यो काही ड्युटी असते. गाड्यावर पाणी मारा, गाड्या धुवा. आता मोठी गाडी नसल्यामुळे आपल्याला ही छोटी गाडी भेटली आहे. मग छोट्या गाडीवर पाणी मारत मारत मोठ्या पण गाडीवर मारून घेतलं. काय करावं, साईडला उभारली होती. मग लगेच थोड्याच वेळात आम्ही निघालो ड्युटीला. ड्युटीला जाता जाता बघितलो तर काय साईडला हो का बघा, पेट्रोल पंपाचं काम चालू आहे. हळूहळू हळू आपला डुगडुगू डुगडुगू निघून गेलो. गावात येऊन पोचलो. पोचल्याच्या नंतर गाडी वगैरे लावलं. पेशंटला पेशंट यायची गर्दी चालू झाली. थोड्याच वेळात पेशंट संपल्याच्या नंतर आम्ही निघालो दुपारी जेवणाच्या ठिकाणी. जेवणाच्या ठिकाणी काय, वरून फुल ऊन होता. मग उन्हामुळं सावलीत आणून गाडी लावलं. जेवण वगैरे झालं आणि लगेच निघून गेलो दुसऱ्या गावात. दुसऱ्या गावात जाऊन गेलो तर बघा हो का भला मोठा साप, कसला डेंजर साप आहे. आणि ह्या दादाने सापाला मारण्याच्या नादात स्वतःचाच हात तो फोडून घेतले. <laughs> इथं उभारली आपली इथं उभारली आपली गाडी. हनुमान मंदिर दापेगाव सावलीमध्ये. त्या तिकडं भला मोठा साप होता, बघायला गेलतो. वर्षभर वाळून जाते ती झाडं आणि उन्हाळ्यामध्ये बघा कसले हिरवेगार होते. बरं आहे, उन्हामध्ये तर थंडगार सावली तर असते.